माय हेल्थ प्रो स्पामध्ये अनैतिक व्यवसायाचा भांडाफोड, तीन पीडितांची सुटका. ब्रह्मपुरी चंद्रपूर येथील My Health Pro Spa and Wellness Centre Sheshnagar येथे स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी धाड टाकून सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा भांडाफोड केला. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे विशेष पथकानं कारवाई करून मिझोरम आणि नागालँड येथील तीन पीडित महिलांची सुरक्षित सुटका केली.
कारकिर्दीची सुरुवात ब्रह्मपुरीपासून.
स्पा मॅनेजर कर्ण गंगाधर मोहजनकर, वय चोवीस, राहणार पांजरेपार, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर याला अटक करण्यात आली असून स्पा मालक प्रितीश बुर्ले, राहणार ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर हा सध्या फरार आहे. कारवाई दरम्यान रोख रक्कम, मोबाईल, रजिस्टर, पावती बुक, स्कॅनर, कंडोम पाकिटे असा अठरा हजार साठ किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे छप्पन्नचे कलम तीन चार पाच सात अन्वये गुन्हा नोंदविण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सुदर्शन मुमक्का, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली P I Amol Kachore, P I Pramod Banbale, अधिकारी, अंमलदार, समाजसेविका यांच्या संयुक्त पथकानं केली.